चंद्रकांत वानखेडे आपल्यासोबत आहेत, अल्प तर त्यांची प्रतिक्रिया नेमकी काय आहे ते आपण बघूयात. कृषी अभ्यासक आहेत चंद्रकांत वानखेडेजी. वानखेडेजी, नेमकी काय या संदर्भ संपूर्ण आंदोलनासंदर्भात आपलं काय मत आहे?
याच्यामध्ये अजूनही म्हणजे मुख्यमंत्री आणि आंदोलक यांची काय चर्चा झाली आणि मागण्यांचं काय नेमकं मागण्या मान्य झाल्या त्याचा तपशील माझ्याजवळ नाही आहे. पण एक गोष्ट दिसते आहे की म्हणजे जसं आता हमी भावापेक्षा कमी किमतीमध्ये जर शेतीमाल खरेदी केला तर त्याच्यावर गुन्हे दाखल होईल. या मागणीच्या संदर्भात मला एक गोष्ट कळत नाही की ही सरकारवर गुन्हे दाखल होणार आहे की व्यापाऱ्यावर दाखल होणार आहे. कारण सरकार जर ही जबाबदारी टाळत असेल आणि केवळ ती व्यापाऱ्यांवर टाकत असेल तर ही काही फार चांगली गोष्ट होईल असं मला वाटत नाही. दुसरं असं की कर्जमाफीच्याही अनुषंगाचे तपशील या सगळ्या याच्यामध्ये मला अजून समजलेलं नाही. पण केवळ जमिनीचं आकारमान किंवा जमिनीची धारणा याच्यावर कर्जमाफी होणार असेल तर परत एखाद्या एखाद्या वेळेस कोरडवाहू शेतकऱ्यांचा घात होण्याची शक्यता आहे. कारण अठरा एकर ओलिताची जमीन आणि चोपन्न एकर ही कोरडवाहू जमीन हे हे जे सिलिंग आहे याच्यामुळे कोरडवाहू शेतकऱ्यांची जमीन धारणा ही अधिक असते आणि ओलिताच्या शेतकऱ्यांची ही कमी असते आणि ती कमी असल्यामुळे त्यांचं कर्ज माफ होणार असेल आणि ज्यांची जमीन धारणा अधिक आहे अल्पभूधारक त्यांचं कर्ज माफ होणार नसेल तर मागच्या कर्जमाफीमध्ये जसं पश्चिम महाराष्ट्राला पन्नास बावन्न टक्क्यांचा लाभ झाला आणि कोरडवाहू शेतकऱ्यांना मात्र वीस टक्क्यांपर्यंतच फायदा मिळाला, तसाही एखाद्या वेळेस घात होण्याची शक्यता असते. त्यामुळे याचे तपशील अजून यायचे आहे. पण एक या सगळ्या याच्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की शेतकऱ्यांची ताकद आणि शेतकरी सरकार हादरवू शकते हे परत या आंदोलनातून स्पष्ट झालेलं आहे. ज्या अर्थी कोर कमिटीने काही निर्णय घेतला असेल तर तो शेतकऱ्यांच्या बाजूनेच असेल अशी आशा आशा करूया. त्याचे अधिक तपशील मिळाल्यानंतर त्या सविस्तर आणि विस्ताराने नंतर बोलता येईल.
वानखेडेजी, खूप खूप धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण प्रतिक्रियेबद्दल. जयंत पाटील, माजी अर्थमंत्री महाराष्ट्र राज्याचे, ते आपल्यासोबत आहेत. जयंतजी, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणूनच घेणार आहोत, परंतु एक अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांचा संप जो आहे, जो दोन दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये पेटत होता, तो आता मागे घेण्यात आलेला आहे.